तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स. जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. सतत कोसळत असणाऱ्या पावसानं संगमनेर तालुक्यातील कोकणगाव, शिवापूर, मेंढवण आणि सावरगाव तळ परिसरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. बंधाऱ्यांमधील ओव्हरफ्लोमुळे ओढ्यांच्या पाण्यानं शेती पाण्याखाली गेली आहे, तर दोन शेतकऱ्यांच्या भिंती कोसळल्यात. त्यामुळे शेतकरी आणि स्थानिक नागरिकांच्या संसारांना मोठा धक्का बसलाय. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी प्रत्यक्ष भेट देत प्रशासकीय अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामा करण्याचे आणि भरपाई मिळवून देण्याचे निर्देशही दिलेत. कोकणगाव येथील संजय भोसले यांच्या घराची भिंत पावसानं कोसळली असल्याची माहिती आमदार अमोल खताळ यांना समजताच त्यांनी तात्काळ कोकणगाव शिवापूरच्या संजय भोसले यांच्या वस्तीवर अधिकाऱ्यांच्या समवेत जात पाहणी केली. तर याच परिसरातील अण्णासाहेब भोसले यांच्या कांद्याच्या पिकामध्ये बंधाऱ्याचं पाणी घुसलं असून त्यांचं पीक त्यात नष्ट झालंय. तर बाळूनाना साबळे यांच्या घराची भिंत पडली असल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर देखील संकट ओढावलंय. या पडलेल्या घरांचा पंचनामा करून नुकसानग्रस्तांना कशी लवकरात लवकर मदत मिळवून देता येईल याबाबतचे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी दिलेत. वडगाव पान ते माळेगाव हवेली या रस्त्यावरील म्हसोबा ते माळेगाव मार्ग आणि अमृतेश्वर रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून स्थानिक ग्रामस्थांनी आमदार खताळ यांच्याकडे निवेदन देऊन अमृतेश्वर मंदिराकडे जात असणाऱ्या रस्त्याची उंची वाढवण्याची मागणी केली आहे. यावर आमदार खताळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना रस्त्याच्या कामाबाबत सूचना केल्यात. नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतेवेळी आमदार अमोल खताळ यांच्यासोबत प्रांताधिकारी अरुण उंडे, तहसीलदार धीरज मांजरे, सार्वजनिक बांधकामचे उपकार्यकारी अभियंता श्याम मिसाळ, पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, कोकणगावच्या सरपंच आशा जोंधळे, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात यांसह ग्रामस्थांची हजेरी होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी.
तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.